वारी सांग झाली की वारकरी परत घराकडे जायला निघतात खरे, पण पण त्यांचं मन त्या माऊलीच्या चरणाकडे सावळ्या रूपामध्ये अखंड बुडालेलं असतं. मंदिराभोवती, माऊलीभोवती सतत भिरभिरत असतं. माहेरी आलेली सासूरवाशीण जशी सासरी परतताना तिचे पाय माहेराला घट्ट चिकटलेले असतात, अगदी तशीच परिस्थिती माऊलीचा निरोप घेताना वारकऱ्याची होत असतेच. मन कासावीस होतं. परत जायची, माघारी फिरायची इच्छा नसतेच मुळी त्यांची. पण विठू माऊलीनंच संसार नशिबी बांधल्यावर काय करू शकतो एक वारकरी? परतावंच लागतं त्याला. मन व्याकुळ झालेलं असतं, रडवेलं झालेलं असतं. माऊलीला भेटायला जातानाचा तो उत्साह परतताना अगदी विरून गेलेला असतो. अगदी जड पावलांनी शेवटी त्याला परतावंच लागतं. माऊलीचा निरोप घ्यावाच लागतो. शेवटी जड स्वरात त्याला म्हणावं लागतं, आज घेऊया निरोप आपण, विरह दाटतो उरी, माऊली असू द्या प्रेमच भक्तांवरी, माऊली असू द्या प्रेमच भक्तांवरी, असू द्या प्रेमच भक्तांवरी.
लागला लळा, लागला लळा रे, लागला लळा, लागला लळा रे, लागला लळा विठ्ठला, लागला लळा रे. सार्थ झाली वारी, निघालो मी माघारी, राहू दे ना माहेरी, बापा तुझ्या पंढरी, वैकुंठ लेकरा सहवास तुझा रे. लागला लळा, लागला लळा रे, लागला लळा विठ्ठला, लागला लळा. राहिला का दूरी विठुराया मंदिरी, येई का ना श्रीहरी, राही माझ्या अंतरी. हा देह तुझा, श्वासही तुझा रे, लागला लळा, लागला लळा रे, लागला लळा विठ्ठला, लागला लळा रे, लागला लळा, लागला लळा, लागला लळा विठ्ठला, लागला लळा.